भाग सोडून आमच्यात काय त्रुटी जाणवल्या?
नाही, काही नाही.
बर, म्हणजे आणि आमचं मार्केट सोडून दुसऱ्या मार्केटला तुम्हाला एखादा चांगला पॉईंट वाटला की तो आमच्याकडे नाहीये?
आता तो बाकीचं काय आता माहिती, तुमच्याकडे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. ह्याच्यातनं CCTV मध्ये सॉर्टिंगमध्ये होते, व्यवस्थित होत आहे. लिलावाला कस्टमर चांगले असते, भरपूर असते काय घेणारे.
हम्म, हम्म.
आणि 10-20 रुपयाचा फरक वाढतच चाललेला आहे त्याच्यामध्ये दरामध्ये.
हा,
बाकीच्या मार्केटपेक्षा सोलापूर आणि हे तर इंदापूरचे इथले बोहिंजेचे रोज TV पाहतोय व्हिडिओ, काय रेट किती, रेंज काय आहे ते काय.
मी तुम्हाला ह्यासाठी विचारलं कारण तुम्ही हैदराबाद पासून पुण्यापर्यंत सगळ्या मार्केटचा सर्वे केलाय आणि एका चांगल्या कंपनीचा तुम्ही कार्यभार सांभाळताय.
हो.
आणि एक नामांकित कंपनी आहे की जे कंपनी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करते फर्टिलायझरमध्ये, आणि त्यांनीच हा फार्म हाऊस केल्यामुळं आज तुमच्याकडे जबाबदारी मार्केटिंगची पण आहे आणि माल उत्पादित करण्याची पण आहे आणि वेगवेगळ्या जबाबदारी आहेत.
हो हो हो. सगळं. हो हो.
आणि एक चांगले नामांकित कंपनीचे तुम्ही अधिकारी म्हणून माझ्याशी संवाद साधताना मला विशेष आनंद ह्यासाठी वाटला की तुम्ही हैदराबाद पासून पुण्यापर्यंत मग अनेक मार्केट आली, त्यात सोलापूर जिल्हा असेल किंवा कर्नाटकातली मार्केट असतील, आंध्रातली मार्केट असतील, कुठली सगळी मार्केट तुम्ही तपासत असताना KD Chaudhari या ठिकाणी येत असताना मी हाच तुम्हाला प्रश्न विचारला की आम्हाला आमच्या त्रुटी एक आहे, ठीक आहे, आमच्या ह्याच्या पेमेंटच्या साईट दिलेल्या आहेत, त्याचे वेळ दिलेली आहे, पण त्यानुसार माझ्याकडे शेतकरी 50 वर्ष जोडलेला आहे, पण आमच्या त्रुटी काय विचारलं तर तुम्ही माझी कंपनी म्हणजे त्रुटी काढण्यापेक्षा वावाच केली की नाही, नाही तर या या पद्धतीने हे मिळालं, पण त्रुटी अशी
हम्म, हम्म. हो. हम्म, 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 हम्म. तुमच्या तर त्रुटी सांगायची म्हणून सांगतो, फोन केले तर उचलत नाही तो, असा हा त्रुटी एक मोठी आहे.
नक्कीच नक्कीच. म्हणजे ह्याचा अर्थ आमच्याकडे तेवढी बिझी सिस्टीम आहे, पण आम्हाला फोन करावाच लागत नाही.
<chuckles> हम्म.
हे डिजिटल मार्केट आपण ठेवलेलं आहे, फोन करावाच लागला नाही पाहिजे.
हो.
तुम्हाला मेसेज येतो, आलेला मेसेज येतो.
हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट, तुम्हाला ग्रेडिंग झालेला मेसेज येतो, वजन झालेला मेसेज येतो, विक्री झालेली पट्टी मेसेज येतो, आणि तुम्हाला दिलेल्या तारखेच्या आतमध्ये 4-2 दिवस पेमेंट येतं.
हो. हम्म,
आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला माझ्याशी संभाषण साधायचं असेल तर युट्यूब चॅनलवर तुम्ही ऐकलं तर तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं आम्ही दिलेली असतात त्यामध्ये.
हम्म. अगदी बरोबर आहे. मी हे पाहिलं, युट्यूबवरती पाहिलं. मला माल सुद्धा मला इथले लोक जे आहेत का नेहमी काम करणारे, मी इथं नवीनच आहे काय, तर ते लोक म्हणतात माल काढा साहेब, माल काढा.
हम्म,
म्हटलं थांबा बाबांनो, गडबड करू नका. मग ठीक आहे म्हटलं, त्यांच्या आता समाधानासाठी झाडांना चालना देण्यासाठी आपल्याला माल काढायचा आता.
हम्म.
आणि ते डाग लागलेले आहेत ते काय डाग जाणार नाहीत.
नक्की नक्की सर.
जो काय बाजार देईल त्याच्यातून काढायचा आहे. पण चांगला जे काय मिळणार आहे सोलापूरला 60 रुपये मिळत असेल, तुमच्याकडं 80 मिळणार याची मला खात्री आहे.
नक्की. आणि एक नामांकित कंपनीचे अधिकारी आहात म्हणून तुमचा सर्वे अनेक मार्केटशी होऊ शकला, पण साहेब शेतकरी एवढा सर्वे नाही करू शकत.
हो.
करू शकतात पण करत नाहीत किंवा ऐकत नाहीत ते असं आहे.
नाही नाही नाही, करू शकतात म्हणजे एवढ्या लेवलवर जे आले तर शेजारच्याच मार्केटला जाईल, पण त्यांचं समाधान असतं जागेवरच मला योग्य रेट मिळतोय, मला दुसऱ्या मार्केटला जाण्याची गरज नाहीये, मला जागेवर द्यायचा. हा त्यांचा पायंडा असतो आपल्या शेतकऱ्यांचा चांगला माल आल्यावर.
हो हो. हो हो.
चांगला माल आल्यावर ह्यासाठीच म्हणलं कारण त्यांना त्यावेळेस मार्केटला जाण्याची गरज पडत नाही. चार दोन व्यापारी आले, त्यातनं रेट पाहिला, मनापसंत मिळाला आणि हलका माल आल्यानंतर त्यांना मात्र मार्केटला जावंच लागतं.
हम्म. जावंच लागतंय. आणि तुम्हाला एवढंही सांगतो, मला मागच्या 3-4 दिवसापूर्वी मुंबईचे एक व्यापारी आले होते, एक्सपोर्टर आले होते. काय त्यांनी मला सांगितलं 200 प्लसची 150 रुपयाने देतो.
हम्म हम्म
म्हणलं ठीक आहे बाबा, डाग डाग आलेल्याचं काय करणार?
हम्म हम्म.
तर म्हणला मी नंतर सांगतो. म्हणलं मग म्हणलं ज्या वेळेला सांगाल त्यावेळेला आपण चर्चेला बसू.
<laughs> नक्कीच. आता आता मला अभिमान वाटला की माझ्याशी बरोबर संवाद साधण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या दुकानाचा सर्वे करून इथं येऊन गेलेला आहात.
हो, तुम्ही इंदापूरला भेटलो, पुण्यात भेटलो आणि असं ते इतर शेतकऱ्यांच्याकडून ऐकलं.
हम्म हम्म
नंतर ते मग मी आलो त्यावेळेला बीडचे शेतकरी होते, काही काही सातारचे होते, काही इकडचे मला वाटते राजगुरुनगर साईडचे होते, चाकणमधले.
हम्म. हा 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 हा.
काय हा, आणि महत्वाचं म्हणजे मी पुण्यात काम केलेलं आहे आणि द्राक्ष संशोधन केंद्राला. माझं गाव मूळ सातारा जिल्ह्यात आहे, लोणंदच्या जवळ.
बर बर बर.
हा, तेव्हा मला गुलटेकडी मार्केट म्हणा किंवा काही असं काही नवीन नाही.
हम्म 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 हम्म.
काय माझे बऱ्यापैकी संपर्क आहे तिथं.
बरोबर आहे. मला वाटतंय दगडे साहेब आपण मांजरीच्या द्राक्ष बागायतदार संस्थेमध्ये तुम्ही होता.
होतो बरोबर.
बरोबर. त्यावेळेस आमच्या फार्म हाऊसला सुद्धा आपली काही माहिती म्हणजे ज्यावेळेस आम्हाला लागत होती त्या आमच्या एका कर्मचाऱ्याच्या मार्फत ती आम्ही मिळवलेली होती. आणि मला त्या मुलाचं नाव आठवत नाही आता, पण ते तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये होते.
हम्म हम्म
आणि आमचा जो आता विक्रेता आहे योगेश, त्यांनी 70 एकराची द्राक्षाची बाग सांभाळताना तुमचं गायडन्स आमच्या बागेला सुद्धा प्राप्त झालेलं आहे.
हम्म हम्म. असं झालं असेल त्यावेळेला का शेतकरी यायचे, आम्ही मल्टिप्लिकेशन करायचो, हे ते करत होतो त्याला. पण आता कालावधी भरपूर झाला, जवळपास 20 एक वर्ष झाले त्याला.
हा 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 हा. आणि आम्ही जवळजवळ 2010 सालापासून आम्ही शेती करतोय द्राक्षाची. तर आज 15 वर्ष झालं.
बर.
त्या दरम्यानच्या काळात आमचा योगेश हा मुलगा आज इथली निलावाची पद्धत पाहतोय, म्हणजे जबाबदारी घेतोय.
हम्म
त्याच्याबरोबर एक मुलगा होता, त्याचं नाव मला आठवत नाही, तर त्यांनी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून आम्हाला माहिती ज्या ज्या काही लागत होत्या त्या मिळवून दिल्या होत्या.
हम्म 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 हम्म.
हम्म.
आपण शेतकऱ्यांसाठी जेवढं शक्य होईल तेवढं करत राहतो. कधी मग ते कोणच्या वेळ पाहत नाही, सुट्टी पाहत नाही, कुठलं काही नाही, जेवढंच करता येईल तेवढं करत राहतो.
नक्की नक्की. आणि मला विशेष आनंद झाला की तुम्ही आज योगाने तुमचं नाव मी गेले 10-15 वर्षापासून ऐकतोय आणि त्या व्यक्तीशी मला बोलण्याचा, संवाद करण्याचा एक आनंद मिळतोय.
हम्म.
आणि त्यांनी आमच्या मार्केटचा म्हणजे KD Chaudhari फर्मचा पार सगळ्या शेतकऱ्यांशी चर्चा करून आणि हैदराबाद ते पुण्यापर्यंतची सगळी मार्केट <laughs> चेक करून आम्हाला चांगलं कुठंतरी शाबासकीचं पत्र मिळालं आणि सांगितलं की फक्त फोन उचलला जात नाही.
हम्म.
पण मला जेवढा टायमिंग दिलेला आहे ते आता सगळ्यांना एक फोन नंबरवर बोलण्याची व्यवस्था दिलेली, पण माझा फोन उचलला जात नाही. मी रात्री 11 पर्यंत बोलतो आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो साहेब.
तुमचा नाही, तुमचा मी फोन आजच लावला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
दुसरा 892 आहे का तो दुकानातला तुमच्या गाळ्यातला तो पण
तोही कंटिन्यू चालू असतो. आता लोड असल्यामुळे उचलला जरी नसेल तर मी त्याच्यात अजून काय सुधारणा करता येईल, एकाच फोनवर 4-5 फोन उचलले जातील का ते पाहतो.
न काहीतरी एक रिसेप्शन किंवा कस्टमर केअर म्हणून चालू लावा आणि ते त्यामार्फत म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं माझ्यासारखं काय मी थोड ठराविक माहिती विचारतो आणि सोडून देतो.
करतो करतो करतो. हो हो, करतो साहेब.
जास्त काही बोलत नाही, म्हणजे दिवसभर कंटाळलेला असतोय आणखी.
करतो करतो साहेब, कारण एका आता आम्ही एका फोनहून 4-6 फोनला फोन डायव्हर्ट करता येईल का त्याची एक व्यवस्था माझ्या पुढे आहे, ती करतो.
करा ना, तुमचं सेटअप चांगला आहे, तिथं व्यवस्था चांगली आहे तिथं काय आणि ऑफिसही आहे बऱ्यापैकी, म्हणजे हँडल करू शकतायत सगळ्या गोष्टी.
हो साहेब.
फक्त आता हे पसारातले मराठी माणसाचं पाऊल अगदी सगळीकडे पडलं पाहिजे.
हो साहेब.
आमचं जेवढं सहकार्य आहे तेवढं करू आम्ही त्याच्यात तिथं.
नक्की साहेब. आज मराठी माणसाचं पाऊल राजस्थानापर्यंत पडलं, गुजरातमध्ये पडलं, कारण तिथं आपण डाळिंब यार्ड उभं करू शकलो.
हं.
खरं तर हे मराठी माणसाचं पाऊल पडताना मला एक विशेष आनंद होतोय, तुमच्यासारख्यांचा आशीर्वाद आणि आज जो पाठबळाचा रेठा मिळाला म्हणून एक.
हां. नाही नाही होत. तुम्ही तुम्ही मोठे आहात माझ्यापेक्षा. <laughs>
नाही साहेब, माणूस किती मोठा आहे त्याच्यापेक्षा त्याचे विचार किती मोठे आहे त्याला मी प्राधान्य देतो.
नाही नाही. अहो, तुम्ही तुम्ही 2 तासात जेवढा टर्नओव्हर करत असाल तेवढा मी वर्षात हँडल करतो.
तुमचं नाव मी हा?
तुम्ही वयाने मोठे आहेत, अनुभवाने मोठे आहात आणि एक मोठं नाव आहे तुमचं, त्यामुळे मी तुम्हाला मोठं मानतो, मी नाही मोठा.
हा.
<chuckles>
<laughs> नाही, असं नाही. कुणाला छोटं समजत नाही मी. प्रत्येकातनं काही जे ज्ञान मिळतं त्याला मी मोठाच समजतो. आणि मी टर्नओव्हरनी जरी मोठा असला तरी तो पैशानी मोठा झालाय ह्याला मी महत्व देत नाही.
हम्म, हम्म,
तर मला जे जे काही शिकायला मिळतंय ते मी शिकण्याचा प्रयत्न करतो आणि आलेल्या माणसाला मी मोठंच समजतो, छोटा कुणाला समजत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म. असो, आपल्याशी बोलून मला आनंद वाटला. या परवा दिवशी काही अडचण नाही आणि आपली भेट झाली तर मला विशेष आनंद होईल. मी इथं असेल तर आपण नक्कीच भेटूया.
परवा नाही, मग मग असं करतो, शुक्रवारी चालू आहे ना लिलाव आपला?
हो हो, शुक्रवारी निलाव चालू आहे.
मग गुरुवारी संध्याकाळी आम्ही 7-8 वाजेपर्यंत आलो तर चालेल का?
हो, या साहेब, या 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 या.
आणि मग तिथं मग गाडी खाली करून माघारी आली तरी चालेल, मग लिलावाला मी तिथं.
हो हो, चालेल. किंवा तिथं राहण्याची व्यवस्था पण आहे आपल्या इकडे, काही अडचण नाही.
हो हो, चालेल की मग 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 नियोजन परवाच्यावर ढकलतो मी सर.
चालेल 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 चालेल.
माल माल काढून काढून शोधून शोधून काढून म्हणजे असं करतो, एकदम काढत नाही त्याचा.
चालेल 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 चालेल.
फुटलेला माल म्हणजे आम्ही चांगला पण माल येणार आहे 200 प्लस आणि फुटलेला असं एकदमच खराब आहे असं तर आपण काढणार आहे.
चालेल चालेल साहेब.
मग तुम्ही हां तसं करून मग पहिले ट्रिप अशी होईल आता. मग ती एक गाड्या भरते का दोन गाड्या भरते बघू आता काय त्याच्यात.
चालेल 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 चालेल.
हो चालेल, ठीक.
मला आनंद होतो की फार सोलापूरच्या टोकातनं तुम्ही येताय आणि सगळा अभ्यास करून येताय.
हो हो.
नक्कीच आपली भेट घ्यायला मला विशेष आनंद वाटेल.
हो, करू ना, चालेल, काय आवश्यक आहे.
ओके साहेब, ठीक आहे साहेब.
हो, ठीक ठीक, ओके.
ओके साहेब.